पोलीस स्टेशन वरोरा यांच्या वेगवान आणि अचूक कामगिरीमुळे केवळ तीन तासातच एक लाख चाळीस हजार रुपयाची रोकड जप्त करण्यात पोलिसांना मोठं यश मिळालं आहे. ही घटना घडली सतरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी. वरोरा येथील सुनील वासुदेवराव खाडे, वय पंचेचाळीस वर्ष, राहणे हनुमान वार्ड, वरोरा यांनी बँकेतून घेतली एक लाख चाळीस हजारची रक्कम ते त्यांच्या मोटरसायकलवरून घेऊन जात होते. दरम्यान वाटेत ते एका हॉटेलमध्ये थांबले असता अज्ञात चोरट्यांनी त्यांच्या मोपेडच्या डिक्कीत ठेवलेली संपूर्ण रोकड चोरून फरार झाला. ही माहिती मिळताच वरोरा पोलिसांनी तातडीने गुन्हा दाखल करून तपास सुरू केला. सीसीटीव्ही फुटेज, तांत्रिक तपास आणि स्थानिक माहितीच्या आधारे पोलिसांनी अवघ्या काही तासातच आरोपीपर्यंत पोहोचत राजू लिंगन्ना इंद्र पवार हा आरोपी अटक केला आणि त्याच्याकडून संपूर्ण एक लाख चाळीस हजार रुपये जप्त केली. ही कारवाई पोलीस अधीक्षक मुम्मका सुदर्शन, अपर पोलीस अधीक्षक ईश्वर कातकडे, उपविभागीय पोलीस अधिकारी संतोष बाकल वरोरा यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक अजिंक्य तांबडे यांच्या नेतृत्वात पार पडली.